दिवाळी सणानिमित्ताने सामाजिक बांधिलकी जपत अंबरनाथ शहरातील वॉर्ड क्रमांक सोळा मध्ये विकलांग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ नागरिकांसाठी मोफत दिवाळी सामग्री वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी नगरसेवक अशोक गुंजाळ, युवा समाजसेवक वैभव गुंजाळ आणि पी एस एल फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथ पूर्व बी केबिन रोड येथील राज रेसिडेन्सी येथे या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सुमारे सहाशे ते आठशे विकलांग नागरिकांना फराळ साहित्य, मिठाई आणि दिवाळी सणाच्या आवश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी शहरातील तसेच मुंबई उपनगरातील अनेक दिव्यांग नागरिकांनी उपस्थिती लावली होती. मैदा, पोहा, बेसन, रवा, डालडा, साखर, इलायची अशा साहित्याचं किट यावेळी वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पी एस एल फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी आणि स्थानिक स्वयंसेवकांनी मोठे योगदान दिले. परिसरातील नागरिकांनी या सामाजिक उपक्रमाचं कौतुक केलं असून दरवर्षी अशा सेवा कार्याची अपेक्षा व्यक्त केली.
दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अ, आज आपण या ठिकाणी जर पाहिलं तर पी एस एन फाउंडेशनचे जे संस्थापक आहे नितेशजी यांनी या ठिकाणी एक अनोखा उपक्रम या ठिकाणी अ, आयोजित केलाय. त्या अंतर्गत गरीब अ, गोरगरीब वर्ग आपला जो आहे, विकलांग जो वर्ग आहे, त्यांना अन्नधान्य आणि फराळाचे जे सामग्री आहे त्याचं या ठिकाणी वाटप होत आहे. आणि आपण जर पाहिलं, जर दिवाळीसारखा जर सण जवळ आला तर लोक आपल्या घरातला जो कर्ता पुरुष असतो तो आपली दिवाळी कशी सुखद होईल यासाठी प्रयत्नशील असतो. पण समाजात आपल्या काही असेही व्यक्ती आहेत, दानशूर व्यक्ती आहे, जे दुसऱ्यांची दिवाळी कशी गोड होईल यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. आणि असेच आपले नितेशजींनी हा सगळा उपक्रम राबवण्यासाठी सर्वांना या ठिकाणी जमा केलं आणि असेच मी त्यांना या अ, पुढेही काम करण्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यांच्यातर्फे विकलांग अपंग लोकांकरिता अन्नधान्य किट दिवाळीनिमित्त वाटप करण्याचे कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला अतिशय चांगल्या प्रमाणे आपले सगळे विकलांग विकलांग बांधव येथे जमा झालेले आहे आणि त्या सर्व विकलांग बांधवांना आपण दिवाळी दिवाळीच्या निमित्त रॅशनचे किट त्यांना आपण दिलेलं आहे. त्यांची दिवाळी अतिशय चांगली देव आणि भविष्यात त्यांना काही मदत लागेल तर आमच्यासारखे दानी किंवा योगी लोक नेहमीच त्यांना मदत करू, मी अशी परमेश्वर प्रार्थना करतो आणि त्यांना ही दिवाळी दीपावली निमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. ही दिवाळी समृद्धी, भरभराटीची आणि आरोग्यदायक जावो अशी मी परत पुन्हा परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. शुभ दीपावली.